नमस्कार. बऱ्याच दिवसापासून आपण प्रतीक्षेत असलेला टेट परीक्षेचा निकाल आज 18 ऑगस्ट 2025 रोजी लागलेला आहे आणि हा निकाल कसा पाहायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत राहील. तर चला, या ठिकाणी हा जो निकाल आहे हा आपल्याला या वेबसाईटवरती जाहीर करण्यात आलेला आहे. हा निकाल आपल्याला 31 ऑगस्ट 2025पर्यंतच या वेबसाईटवरती उपलब्ध राहणार आहे. आता ही जी वेबसाईटची लिंक आहे तर ही लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, त्याच्यावर जाऊन आपण क्लिक करा. त्याच्यावर जाऊन क्लिक केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस या ठिकाणी दिसणार आहे. तर हा निकाल कसा पाहायचा हेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला आपला मेल ID check करायचा आहे. मेल ID check केल्यानंतर त्यातही आपल्याला आपला युजर ID आणि पासवर्ड म्हणजे लॉग इन करण्यासाठी आपल्याला जो आवश्यक असणारा युजर ID आणि पासवर्ड आहे. आता इथं आपण रजिस्ट्रेशन नंबर किंवा आपला रोल नंबर या दोन्हीपैकी कोणताही एक नंबर इथं वापरू शकतो आणि आपण फॉर्म भरताना जो पासवर्ड टाकला होता तो पासवर्ड किंवा त्याच्याऐवजी आपण जन्मतारीख टाकू शकतो. जन्मतारीख टाकताना इथं आपल्याला DDMMYY या फॉर्मॅटमध्ये टाकायचे आणि त्याच्या खाली असलेला कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड जसा आहे तसाच टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली लॉग इनचा पर्याय आहे त्याच्यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी सक्सेसफुली लॉग इन होऊ आणि त्यानंतर आपल्याला आपला निकाल लॉग इन झाल्यानंतर दिसणार आहे आणि तो दिसल्यानंतर त्याचा आपण स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतो किंवा प्रिंट काढून घेऊ शकतो, जो आपल्याला नंतर शिक्षक भरतीसाठी उपयुक्त ठरणार आहे. तर अशा प्रकारे आता हा लॉग इन ID आणि पासवर्ड जर आपल्याला सापडत नसेल तर तो कुठून पाहायचा हे आपण पाहतोय. तर त्यासाठी आपल्या मेलमध्ये जायचं आहे आणि मेलमध्ये गेल्यानंतर IBPS RE अशा प्रकारे कॅपिटलमध्ये सर्च करा. सर्च केल्यानंतर तुमच्यापुढे पहिलाच मेल ID जो दिसतोय किंवा पहिलाच मेल आलेला दिसतोय त्याच्यावर क्लिक करा आणि त्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारे रजिस्ट्रेशन नंबर आणि खाली पासवर्ड दिसेल. तो पासवर्ड आणि रजिस्ट्रेशन नंबर व्यवस्थित लिहून घ्या आणि त्यानंतर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे त्यावर क्लिक करा. लॉग इन ID तिथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाका आणि पासवर्ड जो दिलेला आहे तो टाका. त्यानंतर खाली कॅप्चा कोड आहे तो टाका आणि त्यानंतर मग तुम्ही हा सगळा भाग व्यवस्थितरित्या या ठिकाणी टाकल्यानंतर लॉग इन ह्या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर थोडंसं पेज लोड घेता आणि त्यानंतर तुमचा जो काही निकाल आहे किंवा जे तुमचं स्कोअर कार्ड आहे ते या ठिकाणी दिसायला सुरुवात होईल आणि ते तुम्ही डाउनलोड करून घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला पुढील शिक्षक भरतीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपण चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम या चॅनलवरती येणारा व्हिडिओ मिळत राहील. तर चला भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपण टेक्निकल गोष्टी शिकत राहा, पुढे जात राहा. धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत.